जिल्ह्याच्या नेत्या आणि गोकुळच्या संचालिका सौ शौमिका अमल महाडिक व खासदार धनंजय महाडिक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ अश्विनी विजय पाटील, भाजपा महिला जिल्हा चिटणीस व ग्रामपंचायत सदस्या नागाव, तसेच श्री विजय निवास पाटील, अध्यक्ष, शिवमूर्ती प्रतिष्ठापना सेवा फाउंडेशन नागाव व युवा नेते, विकास आघाडी नागाव.
प्रशासनानं रंकाळ्याला भेट दिली, काय वाटते तुम्हाला त्या कामगिरीबद्दल?
प्रशासनानं जे आणि आयुक्तांनी जी व्हिजिट दिली त्याच्याबद्दल आम्ही निशंक आहोत. त्यांच्याबद्दल आम्हाला विश्वास नाही, कारण गेले दोन प्रशासक इथं आले होते, त्यांना एक कपूरसारखं यांनी काय तर करून दाखवावं असं वाटलं होतं, परंतु त्यांनी केलं गेलं नाही. त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
कोण जबाबदार आहे याला, काय वाटतं तुम्हाला?
आता ते लोकल प्रतिनिधी असते, नगरसेवक वगैरे असते तर आम्ही त्यांना विचारून केलं असतं. लोकल प्रतिनिधी नसून देखील यांना अधिकार असताना यांच्यातनं होणं, तरी देखील लोकल तिथले अधिकारी आहेत, शहर अभियंता वगैरे, ह्यांना देखील याची कोल्हापूरच्या प्रश्नाची महत्त्व नाही, त्यांचा देखील आम्ही जाहीर निषेध करतो.
आयुक्त मॅडम आले आणि रंकाळ्या तिथूनच गेल्या, इकडे व्हिजिटला आल्या.
मग तेच आमचं कर्तव्य होतं. तुम्ही रंकाळ्यासाठी जी व्हिजिट दिली तर सर्व रंकाळ्याचे काय काय व्यथा आहेत त्या समजावून घेणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी काही केलं नाही, तिथं पळ काढला. आम्ही सरळ म्हणतो, रंकाळा संवर्धन समिती त्यांचा जाहीर निषेध करतो.
Thank you.
रंकाळ्याच्या मध्ये जे आयुक्त आल्या, 2 मिनिटं ऐकल्या गेल्या, याबद्दल आम्ही रंकाळा संवर्धन समितीबद्दल त्यांचा जाहीर निषेध करतो. त्यांनी प्रत्येक इथं येणारं घाण पाणी जिथल्या जिथना जिथना इथना येतंय, श्याम सोसायटीचा वडा असू दे, देशमुख हॉल असू दे, परत हे आपला तिकडला सरनाईक कॉलनीतला वडा असू दे, इकडं आमच्या परतळ्यातला वडा असू दे, या सगळ्या त्यांनी येऊन प्रत्यक्ष खात्री करून बघायला पाहिजे होता, पण त्यांनी तेवढी तस्ती घेतली नाही. त्यांचा जाहीर निषेध. घ्या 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 बघा गाड्या, आणि ह्यांनी यायचं, खायचं आणि रस्त्यावर टाकायचं एवढंच काम करतात. ह्या संवर्धन समितीमुळे रंकाळा जे माणसं फिरायच्या ते संवर्धन समितीमुळे रंकाळा.
आणि सुशोभीकरण जे केलेलं आहे, आता तुम्ही प्रत्यक्षात बघितलं, ही कुत्री, हे गाडे, याच्यासाठी आम्ही भांडणे केलेले आहेत. आमच्यावर ते कुत्र्या मालकाने आमच्यावर केसेस घालायचा प्रयत्न केलेला आहे.
म्हशी हे आमच्या अगदी पाहुणे
आम्ही अडवतोय. आता हे चांगलं सुशोभीकरण झाले ना, इथं गाड्या येतात, त्याला बंदोबस्ताला कोणतर गार्ड वगैरे पाहिजे, हे नाही. ही कुत्री अशी असतात, कुत्री चावलेल्या साहेब आमच्यातल्या फिरणाऱ्या लोकांना 15-15 झाले, इंजेक्शन झाले, टाके झालेले. काय
हो साहेब, खणविहार सारखा एखादं तरुण मंडळ जर एवढं जीवन ठेवत असेल रंकाळा, तर ह्या बाकीच्या ठेवायला काय हरकत आहे? ही माणसं आहे म्हणून रंकाळा आहे.
परवा कलेक्टरनी कौतुक केलं बघा त्या खणविहार मंडळाचे, एवढं ते
खणविहार.
प्रशासनाकडून एवढा लाख कोट्यावधीचा निधी रंकाळ्याला येतोय, पण त्याचं फक्त दिखावगिरी सुरू आहे असं तुम्हाला वाटतंय का? आणि यावर काय तुमचं मत आणि यावर काय इलाज व्हावा असं तुम्हाला वाटतंय?
एक आहे, आपण कपडे घालतो, जर शरीरयष्टी जर चांगली नसेल तर 5 लाखाचा सूट घालून का उपयोग आहे? तशापैकी परिस्थिती आहे. रंकाळ्याचं मूळ स्वरूप जर व्यवस्थित जर नसेल तर त्याला बाकीचं बाहेर देखाव करण्यात काय पॉईंट आहे?
माझी शरीरयष्टी चांगली नाही आणि जर मी 5 लाखाचं सूट घालून का उपयोग आहे? अशापैकी परिस्थिती आहे रंकाळ्याची.
मावळा न्यूज 24 परिवाराकडून सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.